नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. लवकरच नवरात्रीचे उपवास सुरू होत आहेत, तर आज आपण बनवणार आहोत नवरात्रीसाठी खास उपवासाची शेव. त्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्यावरची साल काढून घेतली आहे. तसेच एक वाटी वरीचं पीठ घेतलंय. वरीलाच भगर असंही म्हणतात. भगर निवडून गिरणीमध्ये दळून एकदम बारीक पीठ तयार केलं आहे. इथे मी सगळ्यात आधी बटाटे किसून घेणार आहे. बटाटे किसल्यामुळे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि शेव पाडताना साच्यामध्ये जाडसर कण अडकण्याची भीतीही राहत नाही. मी सगळे बटाटे किसून घेतलेत. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट घालू. याऐवजी हिरव्या मिरचीची पेस्ट करूनही घालू शकता, परंतु लाल तिखट घातल्यामुळे शेवचा रंग छान येतो. यामध्ये चवीपुरतं मीठ घालू. इथे मी सैंधव मीठ घातलं आहे, नसेल तर साधं मीठ वापरलं तरी चालेल. यामध्ये आपण वरीचं पीठ थोडं थोडं करून घालणार आहोत. सुरुवातीला मी अर्धी वाटी पीठ यामध्ये घातलंय. आता हे पीठ आपण बटाट्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. हे पीठ भिजवताना आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाहीत, त्यामुळे थोडंसं अंदाजानेच पीठ घाला. इथे मिश्रण अजून पातळ आहे, त्यामुळे मी उरलेलं अर्धी वाटी पीठ यामध्ये घातलंय. यामध्ये पिठाचं कुठलंही मेजरमेंट नाही. बटाट्यामध्ये मावेल इतपत पीठ घालून आपल्याला पिठाचा घट्ट असा गोळा बनवायचा आहे. मी या पद्धतीने थोडंसं मऊ असं पीठ भिजवून घेतलंय. आता आपण याची शेव पाडायला घेऊ. त्यासाठी इथे मी एक साचा घेतलाय. याला अशी शेवची प्लेट बसवली आहे. यामध्ये आपण भिजवलेलं पीठ भरून घेऊ. इथे मी साचा पूर्ण भरून दाबून यामध्ये पीठ भरलंय. आता याचं झाकण लावून आपण शेव पाडायला घेऊ. इथे गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलंय. तेल चांगलं कडकडीत गरम झालंय. आता यामध्ये आपण शेव पाडून घेऊ. ही शेव बेसन पिठासारखी अखंड पाडली जात नाही. भगरीच्या पिठाला चिकटपणा नसतो, त्यामुळे शेवमध्ये थोडीशी तुटते. ही शेव मीडियम हीटवर दोन ते तीन मिनिटे तळून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर तेलावरचे बबल्स थोडेसे कमी झालेत. आता झारीच्या साहाय्याने आपण शेवची बाजू पलटून घेऊ. पुन्हा एखादा मिनिट तळल्यानंतर शेवचा रंग हलकासा सोनेरी झालाय आणि शेव कडकही झाली आहे. आता ही तळलेली शेव आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. याच पद्धतीने मी बाकीची सगळी शेव तळून घेतली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली शेव किती कुरकुरीत झाली आहे. तर या नवरात्रीत या पद्धतीने शेव बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.